Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मोखाडा तालुक्यातील आसे ग्रामपंचायतीतील पाणी टंचाईचा प्रश्न सोडवण्यासाठी दिगंत स्वराज्य फाउंडेशन व टाटा कॅपिटल प्रोजेक्ट जलधारा यांच्या सहकार्यानं सौर ऊर्जेवर आधारित उचल पाणी प्रकल्प यशस्वी झाला. 2022 ते 2023मध्ये दोन टप्प्यात उभारलेला हा प्रकल्प अनेक गावपाड्यांसाठी वरदान ठरलाय. प्रकल्पाची वैशिष्ट्य: फेज 1 दापटी, दापटी 2 इखरीचा पाडा, नावळ्याचा पाडा. फेज 2 आसे स्वामीनगर आश्रमशाळा. पाणी उगम वाघ नदी, वासदा दहाडेतून 300 हेड उंचीवर 1600 मीटर अंतरावर पाणी उचल. सौर ऊर्जा 30 kW तसेच 15 kW क्षमतेचे सोलर सिस्टीम बसवले. साठवण 50,000 व 25,000 लिटर क्षमतेच्या दोन टाक्या. पाईपलाईन 8 किलोमीटर अंतरावर पाणी पुरवठा. पाण्याचे हौद 22 हौद, प्रत्येकी 30 घरांसाठी 8,000 लिटर क्षमता. फिल्टर प्रत्येक घरासाठी घरगुती पाण्याचे फिल्टर. परिणाम: या प्रकल्पामुळे पाण्यासाठी होणारी रात्रभर जागरण आणि लांबवरून पाणी आणण्याचा त्रास संपला. महिलांसह सर्व ग्रामस्थांना समाधान मिळाले. यशाचे श्रेय दिगंत स्वराज्य फाउंडेशनचे राहुल तिवरेकर व श्रद्धा शृंगारपूर यांचे मार्गदर्शन आणि ग्रामस्थांचे श्रमदान या यशामागील महत्त्वाचे घटक ठरले. आसे ग्रामपंचायतीतील पाणी समस्या कायमस्वरूपी सोडवणारा हा प्रकल्प आदर्श ठरलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, पालघर.
नमस्कार, माझे नाव मीना भाऊ गभाले, गावाचे नाव स्वामीनगर. आमच्या गावात आज पाणी दारात आलंय, म्हणजे घरातच आलंय असं, म्हणून आम्हाला तर खूप आनंद झालाय. पुरुष मंडळीला, स्त्रियांना, सगळ्यांनाच आनंद झालाय. याच्या मागचा काळ असा होता का आम्हाला टेंबा घेऊन फिरायला लागायचं, कारण बॅटरी पण नव्हता काही लोकांकडे. आम्हाला इथून तरी 5-6 किलोमीटर पाणी आणायला जायला लागायचं दोन हंड्यासाठी. रात्र रात्रभर म्हणजे नंबर लावून काय राहायला लागायचं. पण मग आता दारात पाणी आलं तर आम्हाला आनंद झालाय. त्याच्यामुळे स्वराज फाउंडेशन व टाटा कंपनी कॅपिटलचे खूप खूप आभार व धन्यवाद.
ना, ना, मस्त नव्हता बाय घ्या. टीव्हीवर काही गोष्टी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.